रामू भाऊजी, तुम्ही तुमच्या मुलीला कोणत्या शाळेत घालणार आहात?
रेखा वहिनी, मी माझ्या मुलीला तालुक्याच्या ठिकाणी खाजगी शाळेत घालणार आहे.
तालुक्याच्या खाजगी शाळेत खूप फी असते म्हणे व शाळेबरोबर बाहेर शिकवायला ट्युशन लावावे लागते म्हणे.
तुम्ही तुमच्या मुलीला कुठे शाळेत घालणार आहात रेखा वहिनी?
मी माझ्या मुलीला फक्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडा या शाळेत घालणार आहे बघा.
तुम्ही तुमच्या मुलीला जिल्हा परिषद शाळेतच का घालणार आहात?
राम भाऊजी, जिल्हा परिषद शाळा वाडा येथे मुलांना दर्जेदार शिक्षण दिले जाते. त्या शाळेत इयत्ता पहिलीपासूनच विविध स्पर्धा परीक्षा घेतली जाते व तेथील विद्यार्थी गुणवत्ता यादीत येतात. तसेच तेथील शिक्षक अनुभवी व तंत्रस्नेही आहेत. अधिकाऱ्यांचे विशेष लक्ष व मार्गदर्शन असते. तसेच मुलांना मोफत पाठ्यपुस्तके व गणवेशही मिळतो.
हो का रेखा वहिनी, मला तर हे माहीतच नव्हते. मी माझ्या मुलीला खाजगी शाळेत घालण्याऐवजी जिल्हा परिषद शाळा वाडा येथेच घालणार व सर्व शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगणार, आपल्या पाल्यांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळा वाडा येथेच घ्या.